नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एक अतिशय सोपी आणि खूपच चविष्ट अशी रेसिपी, ती म्हणजे रताळ्याचा केक. विशेष म्हणजे हा केक आपण ओव्हनशिवाय करणार आहोत. मग चला वेळ न घालवता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य पाहूया. एक वाटी उकडलेले रताळे, अर्धी वाटी राजगिराचे पीठ, अर्धी वाटी गूळ, शेंगदाण्याचा कूट, काजू बदाम आणि कोमट दूध. येथे आपल्याला कोमट दूध वापरायचं आहे, जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको. आता येथे एका बोलमध्ये कोमट दूध घ्यायचं आहे. अगोदर त्यात आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचं आहे. गूळ येथे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. येथे मी दूध कोमटच वापरलं आहे, येथे जास्त आपल्याला गरम किंवा थंड दूध नाही घ्यायचं आहे आणि कोमट दुधामध्येच आपल्याला हे गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे. आता येथे आपले हे जे गूळ आहे ते छानपैकी मेल्ट करून झालेलं आहे. आता येथे दुसऱ्या बोलमध्ये आपल्याला एक वाटी उकडलेले रताळे घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी राजगिराचे पीठ टाकायचे आहे, तेही चांगले चाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला जे दूध आणि गूळ आपण एकत्रितपणे करून गूळ मेल्ट केलेलं ते आपल्याला यात घालायचं आहे. आता आपल्याला 3 छोटा चमचा तूप घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य एकत्रित करून आपण केकचं छानसं बॅटर तयार करून घेऊया. बॅटर आपला छानसा तयार झाल्यानंतर त्यात आपल्याला 2 चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. बॅटरमध्ये आपल्याला थोडीशी वेलची पूडसुद्धा घालायची आहे. आता यात मी छोटा अर्धा चमचा कोको पावडर घातला आहे. तुम्हाला जर कोको पावडर घालायचं नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किपसुद्धा करू शकता. आता बॅटरमध्ये आपल्याला चिमूटभर मीठ आणि बेकिंग सोडा घालून पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. आता येथे आपला हा बॅटर तयार आहे. तर येथे एक टीन घेतला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते आपल्याला येथे या टीनमध्ये टाकायचं आहे.
आता यावर आपल्याला काजू बदामचे तुकडे घालायचे आहेत. आता हा केक आपल्याला ओव्हनशिवाय करायचा आहे. त्यासाठी एका कढईत मी स्टँड ठेवला आहे आणि त्यावर हा टीन ठेवला आहे. अजिबात आपल्याला इथे थोडंसंही पाणी वापरायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवरच हा केक तयार होऊन द्यायचा आहे. आता इथे आपल्याला केक तयार होण्यासाठी साधारणतः अर्धा तास लागलेला आहे. केक आपल्या इथे छानपैकी तयार झाले आहे की नाही हे कसं बघणार, तर आपल्याला केकमध्ये टूथपिक घालायची आहे. जर ती स्वच्छ बाहेर आली म्हणजे आपला हा केक छानपैकी तयार झालेला आहे. रताळ्याचा केक आपल्याला 10 ते 15 मिनिटांनी टीनमधून बाहेर काढायचा आहे. तर खाली एक दुसरी प्लेट ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला टीन पलटून घ्यायचं आहे आणि थोडंसं टीनवर आपल्याला टॅप करायचं आहे, जेणेकरून केक सहज बाहेर निघतो. आपला हा जो रताळ्याचा केक आहे त्याला रताळ्यामुळे नैसर्गिक गोडसर चव येते आणि वेलचीचा सुगंध केकला अजूनच खास बनवतो. येथे आपला हा रताळ्याचा केक रेडी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून तुमचा अनुभव नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच सोप्या आणि घरगुती रेसिपीजसह पुन्हा भेटूया.